जेवण झोपून करत होतो. बाथरूमला बसता येत नव्हतं. मी असं आपोआप डोळ्यातून पाणी एवढं.
आहे का? ठीक. बर, पाठव. कंबर उचलले कुठं?
असं वर केलं तर वर केलं कुठं दुखतंय का?
पहिले यायचं कसं चालता चालता यायचं?
हे दुखत होतं पूर्ण असं.
तिकडे दुखायचं.
पाय ओढत चाला लागला. आता नाही का.
अच्छा. नमस्कार सर.
नमस्कार.
अं, कुठून आलते आपण?
मी सोलापूरहून आलो सर.
सोलापूरून आलते. अं, काय त्रास होता तुम्हाला?
सायटिका त्रास होता.
सायटिका त्रास होता. दोन्ही पायाला त्रास होता.
हां, दोन्ही पायांना त्रास होता.
हे कशामुळे झालं?
जिममध्ये ओव्हरवेट मारलं होता.
ओव्हरवेट मारलं.
हां, त्याच्यामुळे त्रास झाला.
किती दिवसापासून हा त्रास होता तुम्हाला?
तीन वर्ष झाले.
तीन वर्ष.
तीन वर्ष.
तीन वर्षामध्ये डॉक्टरनी काही इलाज केले का?
तीन वर्षामध्ये भरपूर एक शंभर डॉक्टर झाले असते.
शंभर डॉक्टर झाले होते.
हां हो.
अनेक प्रकारचे उपचार केले, थेरपी.
अनेक प्रकारचे उपचार. कर्नाटक गेले, काश्मीर गेले, पूर्ण पूर्ण दोन तीन राज्य फिरले मी पूर्ण ह्याच्यासाठी.
अच्छा. बरं, आमची माहिती कुठून भेटली तुम्हाला?
मी ह्याला फेसबुकला बघितलं सर.
फेसबुकला.
हां, फेसबुकला व्हिडिओ एक सेम माझ्यासारखाच होता.
हां. अच्छा.
ते बघून मी बघितलं रात्री.
हां.
रात्री बघून तुम्हाला लगेच कॉल केला मी.
अच्छा.
तुमच्याविषयी सर सांगायचं म्हणजे पहिल्याच फेरीत एवढा फरक पडणं मी तर ह्या तीन वर्षात कोणाकडे अनुभवलेलं नाही.
अच्छा.
हां, त्यामुळे डोळं झाकून इथे येऊन उपचार करा. मी गॅरंटी देतो डॉक्टरांपेक्षा, कारण मला एवढा फरक.
अच्छा.
आता जस्ट मी खाली मला असं बसता येत नव्हतं बाथरूमला.
हां.
मी दोन तीन बैठका मारल्या, असं बसता येत नव्हतं मला असं.
तेच मग. बसताच येत नव्हतं.
अजिबात बसता येत नव्हतं.
अच्छा.
म्हणजे असं धरून असं धरून उठा लागायचं. आता हे स्वतः उठता येते मला पूर्ण संपूर्ण झाले.
अरे बापरे. बरोबर झालं तुझी.
अहो, मी जेवण झोपून करत होतो.
अरे,
बाथरूमला बसता येत नव्हतं. मी असं निम्म
खालीवर पाय पडला तरी अशी जोराची कळ मारून येते.
विषयच नाही. असं आपोआप डोळ्यातून पाणी.
आपल्यासारखाच जर अं, असं कोणाला जर त्रास असेल तर नक्कीच एक वेळ भेट द्या गणपत मवाळ पेन रिलीफ सेंटरला.
शंभर टक्के सर, शंभर टक्के सांग, शंभर टक्के सांग.
ठीक, धन्यवाद एक एक प्रेक्षकांसाठी.